नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
कालिदास कोळंबकर हे विधानसभेचं हंगामी अध्यक्षपद भूषवणार. नुकतंच महायुतीचं नवं सरकार स्थापन झालं आहे. काल मुंबईतील आझाद मैदानात महायुती सरकारच्या भव्य असा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली. यानंतर आता तीन दिवसीय विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे. मुंबईत उद्यापासून नऊ डिसेंबरपर्यंत विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे. अशातच सर्वात ज्येष्ठ आमदार म्हणून कालिदास कोळंबकर हे विधानसभेचं हंगामी अध्यक्षपद भूषवणार आहेत. दरम्यान आज दुपारी एक वाजेच्या दरम्यान नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राजभवनात दाखल झालेत. यावेळी काही संवैधानिक प्रक्रिया पार पाडत असताना त्यांच्या उपस्थितीत राज्यपालांनी राजभवनात कालिदास कोळंबकर यांना हंगामी अध्यक्षपदाची शपथ दिली आहे. पुढील तीन दिवसीय विशेष अधिवेशनात कालिदास कोळंबकर यांच्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारी असणार आहे. तीन दिवसांच्या विशेष अधिवेशनातील पहिल्या दोन दिवसात कालिदास कोळंबकर हे नवनिर्वाचित आमदारांना शपथ देणार आहेत. दरम्यान नऊ डिसेंबर रोजी विधानसभेच्या नव्या अध्यक्षांची निवड होणार आहे. यावेळी आमदारांच्या बहुमताला प्राधान्य देत विधानसभेच्या नव्या अध्यक्ष अध्यक्षांची निवड करण्यात येणार आहे. मात्र तोपर्यंत विधानसभेच्या विशेष अधिवेशनात विधानसभेचं हंगामी अध्यक्षपद का कालिदास कोळंबकर भूषवताना दिसणार आहेत.